नमस्कार, आज आपण बघणार आहोत मेथीचं खमंग पिठलं, अतिशय चवदार आणि रुचकर. सगळ्यात प्रथम आपण मेथी निवडून बारीक चिरून घेऊया आणि स्वच्छ धुवून पण घेऊया. त्याकरता आता आपण लागणारी तयारी बघूया. हे आलं थोडंसं किसून घेतलंय, तीन मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, पाच सहा लसणीच्या पाकळ्या असं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलंय. जोडीला अर्धा चमचा जिरं पण आपण घालतो आहोत. हे सगळं एकत्र ठेचून घेतलेलं आहे. एक कप डाळीचं पीठ घेतलंय आणि त्याचं मिश्रण आपण बनवून घेऊया. पाणी घालून व्यवस्थित सगळं घोळ बनवून घेतलेला आहे आणि त्यातल्या गुठळ्या सगळ्या मोडल्या गेल्या पाहिजेत, तर व्यवस्थित ढवळून ते घ्यायचं आहे. आता याची फोडणी बघूया. एक डाव तेल घातलेलं आहे, मोहरी घातली आहे, थोडंसं जिरं घातलं आहे, ठेचून घातलेला जो आलं मिरची लसणाचा मसाला आहे तो घातला आहे, कढीपत्ता घातला आहे, हिंग घातला आहे, कांदाही घातला आहे, मीठ घातलं आहे, हळद घातलं आहे, हळद घातली आहे, तिखटही घातलं आहे आणि थोडंसं परतून घेऊन त्याच्यावर ही चिरून धुतलेली मेथी घातलेली आहे. आता त्याला एक वाफ काढूया. वाफ काढल्यानंतर आपण हा डाळीचा जो घोळ बनवलेला आहे, जे मिश्रण बनवलं आहे ते त्याच्यामध्ये मिक्स करूया. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून त्याच्यावर एक झाकण ठेवून एक वाफ काढायची आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. परत एक वाफ काढायची आणि हे पिठलं आपलं तयार झालेलं आहे. अंगाबरोबर पाणी जास्त नसलेलं असं. आता त्याच्याकरता परत एक फोडणी बनवणार आहोत. एक डाव तेल घेऊन मोहरी, लाल सुक्या मिरच्या, परत ठेचून चार पाच लसणीच्या पाकळ्या, शेंगदाणे भाजलेले सोललेले, लाल तिखट, हिंग आणि ही फोडणी आपण या पिठल्यावर ओतायची. अप्रतिम चव, खूप सुंदर खमंग आणि चमचमीत आणि खायला एकदम चवदार असं पिठलं तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद.